लेखक आहेत किशोर आपटे.
विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला. सुमारे पंचेचाळीस हजार कोटींची महसुली तूट तर एक लाख कोटीपेक्षा जास्त राजकोषीय तूट असल्याचं या अर्थसंकल्पातून समोर आलं आहे. अजित पवार यांनी सादर केलेला हा अकरावा अर्थसंकल्प होता. याशिवाय प्रश्नोत्तरे, लक्षवेधी सूचना यांच्यासह चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा जिंकल्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचं अभिनंदन करणारा ठराव विधानसभेत मंजूर करण्यात आला. हेच आजच्या कामकाजाचं वैशिष्ट्य म्हणता येईल. सकाळी अकरा वाजता कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराच्या तासानं झाली. यावेळी शेतकऱ्यांना भात खरेदीसाठी ई पीक नोंदणी करण्यात येत असलेल्या अडचणींबाबत दौलत दरोडा आणि अन्य सदस्यांचा तारांकित प्रश्न होता. यावर उत्तर देताना विशेष सहाय्य राज्यमंत्री योगेश कदम यांनी ज्या जिल्हा आणि तालुक्यात इंटरनेटच्या सुविधेअभावी ई पीक नोंदणी होणे शक्य नाही तिथे तलाठीमार्फत ऑफलाईन नोंदणी करण्याबाबत सूचना देण्याचं आश्वासन दिलं. या प्रश्नावर अनेक सदस्यांनी उपप्रश्न विचारले. त्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावाच्या निम्म्या रकमेचं अनुदान देण्याबाबत छगन भुजबळ यांनी प्रश्न मांडला. यावर उत्तर देताना पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केंद्र सरकारसोबत समन्वय साधून मार्ग काढण्याबाबत आश्वासन दिलं. ते म्हणाले की संबंधित सदस्यांची राज्यस्तरावर बैठक घेण्यात येईल. या प्रश्नाच्या उत्तरात हस्तक्षेप करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की केंद्रीय मंत्री अमित शहा आणि पियुष गोयल यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी निर्यात शुल्क कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याच धर्तीवर यावेळी देखील बैठक घेऊ. नागपूर जिल्ह्यात शाळांमध्ये आरो वॉटर देण्याबाबत मोहन मते आणि अन्य सदस्यांचा प्रश्न होता. त्यावर शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलं की जिल्ह्यात एकूण तीन हजार नऊशे ऐंशी शाळांपैकी दोन हजार चारशे एक्कावन्न शाळांमध्ये आरो वॉटरची सुविधा आहे. तीनशे एकोणीस शाळांमध्ये सुविधा नादुरुस्त आहे. याशिवाय एक हजार दोनशे अठरा शाळांमध्ये सुविधा उपलब्ध नाही. त्यापैकी सहाशे एक्केचाळीस शाळांमध्ये सुविधा उपलब्ध नसल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा परिषदांच्या शाळेत जलजीवन योजनेद्वारे पाण्याची सुविधा देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. प्रश्नोत्तराच्या तासानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुबई इथं झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफी सामन्यात भारतानं चषक आणि स्पर्धा जिंकल्याबाबत अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला.
ते म्हणाले की कर्णधार रोहित शर्मा यांच्या नेतृत्वात संघानं एक दिलानं हा सामना जिंकला. तिसऱ्यांदा हा चषक जिंकण्याचा विक्रम करणारा भारतीय संघ हा जगातील एकमेव संघ आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी प्रस्ताव मंजूर झाल्याची घोषणा केली. त्यानंतर दिवंगत सदस्य डॉक्टर यशवंत नारायण बाजीराव यांच्या निधनाबाबतचा शोकप्रस्ताव अध्यक्षांनी मांडला. सदस्यांनी स्तब्ध उभं राहून दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली अर्पण केली. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मेंढी शेळी महामंडळाचा सन दोन हजार एकवीस बावीस आणि दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा अहवाल आज विधानसभेत सादर केला. त्यानंतर औचित्याचे मुद्दे पुकारण्यात आले. त्यात मुरजी पटेल, कालिदास कोळंबकर, हेमंत रासने, पराग अळवणी इत्यादी सदस्यांनी त्यांच्या मतदारसंघातले महत्त्वाचे प्रश्न मांडले. त्यानंतर तालिका अध्यक्ष संजय केळकर यांनी लक्षवेधी सूचनांचं कामकाज पुकारलं. त्यात श्वेत महाले यांनी लोकसेवा आयोगांच्या परीक्षांमध्ये सहाशे पंचवीस उमेदवारांपैकी केवळ पंचावन्न उमेदवार कागदपत्र पडताळणीस हजर राहिल्याबाबत प्रश्न उपस्थित केला. याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या वतीनं उत्तर देताना आशिष शेलार म्हणाले की याबाबत बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल. मात्र लोकसेवा आयोग ही स्वायत्त व्यवस्था असल्यानं त्यांच्याकडे याबाबतच्या सदस्यांच्या सूचना पाठवण्यात येतील. दुपारी दोन वाजता राज्याचा सन दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाचा अर्थसंकल्प सादर करायचा असल्यानं दीड वाजता कामकाज स्थगित करण्यात आलं. त्यानंतर दुपारी दोन वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अकराव्यांदा राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधांच्या भांडवली गुंतवणुकीला प्राधान्य देण्यात आलं असून राज्यातील सार्वजनिक हिताच्या योजनांचा समतोल साधताना कर्जाचा बोजा वाढणार नाही याची देखील काळजी घेण्यात आल्याचं पवार म्हणाले. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकात चार लाख नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपये महसुली जमा अपेक्षित होती. महसुली जमेचे सुधारित अंदाज पाच लाख छत्तीस हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपये निश्चित करण्यात आले आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या एकूण खर्चाचे अर्थसंकल्पीय अंदाज सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपये आणि सुधारित अंदाज सहा लाख बहात्तर हजार तीस कोटी रुपये असून भांडवली आणि कल्याणकारी योजनांवरील खर्चात झालेल्या वाढीमुळे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या एकूण खर्चाच्या सुधारित अंदाजात वाढ झाली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत वीस हजार एकशे पासष्ट कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही तरतूद दोन हजार कोटी रुपयांनी अधिक आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये एकूण खर्चासाठी सात लाख वीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये महसुली जमा पाच लाख साठ हजार नऊशे चौसष्ट कोटी रुपये आणि महसुली खर्च सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी रुपये अंदाजित केला आहे. परिणामी पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपये अंदाजित तूट येत आहे. राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या तीन टक्क्यांपेक्षा कमी ठेवण्यातही राज्य शासन यशस्वी ठरलं आहे. तसेच राज्याची महसुली तूट ही सातत्यानं स्थूल राज्य उत्पन्नाच्या एक टक्क्यांपेक्षा कमी राहिली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसची राजकोषीय तूट एक लाख छत्तीस हजार दोनशे पस्तीस कोटी रुपये आहे, असं अर्थमंत्री म्हणाले. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत जनतेने महायुतीला बहुमताचा अभूतपूर्व कौल दिला. त्याबद्दल त्यांनी राज्यातील तमाम जनतेचे आभार मानले. मतदारांनी दाखवलेला विश्वास जबाबदारीची जाणीव करून देणारा असून त्याचा सन्मान राखण्याचं काम महायुतीच्या सरकारकडून निश्चितपणे होईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात आयकरात मोठी सूट देऊन मध्यमवर्गीयांना दिलासा दिल्याबद्दल तसंच राज्यातील विविध पायाभूत सुविधा प्रकल्प, रेल्वे आणि कल्याणकारी योजनांकरिता केंद्र शासनाने केलेल्या भरीव तरतुदीकरिता राज्यातील जनतेच्या वतीनं त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत हे विकसित राष्ट्र व्हावं असा माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी महोदयांचा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी महाराष्ट्र अव्वल दर्जाची कामगिरी करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शासनानं पायाभूत सुविधांवर केलेल्या गुंतवणुकीमुळे तसंच उद्योगांना दिलेल्या विविध प्रोत्साहनामुळे मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आकर्षित होत आहे. खाजगी गुंतवणुकीमुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. रोजगारात वाढ होऊन उत्पन्नात वृद्धी होत आहे. या व्यतिरिक्त शासनाच्या विविध योजनांचा लाभ लाभार्थींच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येत असल्यामुळे क्रयशक्ती वाढली आहे. परिणामी बाजारात वस्तू आणि सेवांच्या मागणीत वाढ झाली आहे. गुंतवणूक, रोजगार निर्मिती, वाढीव उत्पन्न, मागणी गुंतवणूक असे विकास चक्र फिरते राहणार आहे. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मंत्रालयीन विभाग तसंच क्षेत्रीय कार्यालयांसाठी शंभर दिवसांचा सात कलमी कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. या कृती आराखड्यात संकेतस्थळांचा विकास, सुलभ जीवनमान, स्वच्छता, जनतेच्या तक्रारींचं निवारण, कार्यालयातील सोयीसुविधा, गुंतवणुकीचा प्रसार, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी आदींचा समावेश करण्यात आला आहे. या कार्यक्रमामुळे प्रशासन कार्यक्षम, पारदर्शक, गतिशील, लोकाभिमुख होऊन राज्य प्रगतीच्या शिखरावर जाईल अशी खात्री आम्हाला आहे, असं वित्तमंत्री म्हणाले. या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीचं मूल्यमापन त्रयस्थ संस्थांकडून करून घेऊन उत्कृष्ट काम करणाऱ्या कार्यालयांचा गौरव करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम निरंतर ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
विधानसभेतील कामकाजाचं समालोचन आत्ता आपण ऐकलं. लेखक किशोर आपटे. आता विधान परिषदेतील कामकाजाचं समालोचन ऐकूया. लेखक आहेत अनुराग कांबळे.
विधान परिषदेच्या दुसऱ्या आठवड्याच्या पहिल्या दिवसाच्या कामकाजाला दुपारी बारा वाजता प्रश्नोत्तरांच्या तासानं सुरुवात झाली. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी स्पर्धा परीक्षांसाठी प्रशिक्षण देणाऱ्या खाजगी क्लासेसच्या निधी, कार्यपद्धती आणि परिणामकारकतेची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्याची घोषणा केली. निरंजन डावखरे यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नावर उत्तर देताना मंत्री शिरसाट बोलत होते. राज्यातील छत्तीस जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समित्यांकडे चाळीस हजार एकशे पंधरा प्रकरणं निकालात आली असून सत्तेचाळीस हजार सत्तावीस प्रकरणं प्रलंबित आहेत. महसूल विभागाकडून एकोणतीस अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यातील एकोणीस अधिकारी हजर झाले आहेत. त्यामुळे प्रलंबित प्रकरणाचा लवकर निपटारा होईल असं आश्वासन शिरसाट यांनी दिलं. विद्यार्थ्यांच्या अर्जांना प्राधान्य देऊन एक महिन्याच्या आत जात प्रमाणपत्र देण्याचंही त्यांनी आश्वासन दिलं. सभागृहाचे नेते एकनाथ शिंदे यांनी दुबई इथं झालेल्या आयसीसी चॅम्पियन्स चषक दोन हजार पंचवीस जिंकलेल्या भारतीय क्रिकेट संघाच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. रोहित शर्मा यांच्या नेतृत्वात संघानं एकही सामना न हरता अतुलनीय कामगिरी केल्याबद्दल राज्यातील जनता आनंदित झाली असून दहा महिन्यात दोन मोठ्या स्पर्धा जिंकल्यानं ते अभिनंदनास पात्र आहेत असं शिंदे यांनी अधोरेखित केलं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिलं. सदस्य भाई जगताप यांनी दोन हजार सात मध्ये भारतीय संघाचा सत्कार करण्याची आठवण करून यावेळीही संघाला बोलवून सत्कार करण्याची सूचना केली. मालाडच्या एरंगळ, मड बेट, वर्सोवा आदी पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालय, बृहन्मुंबई महानगरपालिका आणि विकासकांच्या संगनमतानं शासकीय नोंदी आणि बनावट नकाशे जोडून सीआरझेड आणि ना बांधकाम क्षेत्रातील उल्लंघन करून तीनशे वीस बांधकामं केली गेली आहेत. त्यातील वीस बांधकामावर स्थगिती आली असून उर्वरित बांधकामावर तातडीनं कारवाई करण्यात येईल अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. सदस्य हेमंत पाटील यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नांच्या उत्तरादाखल बोलताना बावनकुळे यांनी ही माहिती दिली. त्यांनी भूमी अभिलेख विभागातील दोन अधिकाऱ्यांचं निलंबन केल्याचंही जाहीर केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी आणि शेळी विकास महामंडळाचे दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचे वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. अर्थराज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प विधानसभेत सादर केला.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै दोन हजार चोवीस पासून सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख महिलांना आर्थिक लाभ दिला जात आहे. यासाठी तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झाले असून दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये छत्तीस हजार कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित आहेत. या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी केला असून अशा गटांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचं विचाराधीन आहे, असं जयस्वाल यांनी सांगितलं. दीनदयाल अंत्योदय योजनेअंतर्गत बावीस लाख महिलांना लखपती दिदी होण्याचा मान मिळाला असून दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आणखीन चोवीस लाख महिलांना लखपती करण्याचं उद्दिष्ट आहे, असंही त्यांनी सांगितलं.
विधान परिषदेतील कामकाजाचं समालोचन आत्ता आपण ऐकलं. लेखक अनुराग कांबळे. आजचं विधिमंडळ हा कार्यक्रम आपण ऐकला आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राच्या अस्मिता.